आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते तळीये दरडग्रस्तांना घरांचं वाटप. प्रांताधिकारी, तहसीलदार, म्हाडाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती. उर्वरित घरे लवकरच सुपूर्द करण्यात येतील, आमदार भरतशेठ गोगावले यांची माहिती. 2021 रोजी महाड पोलादपूरमध्ये प्रलयकारी महापूर आला. या प्रलयकारी महापुरात महाड तालुक्यातील तळीये गावाची कोंडाळकरवाडी गाडली गेली. जवळपास 87 निष्पापांचा जीव गेला आणि शासनाने या गावाचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं आणि आता 2 वर्षानंतर या दरडग्रस्तांना आपली हक्काची घरे देण्यात आली. दिनांक 5 जानेवारी रोजी मानगाव येथील शासनाच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तळीये दरडग्रस्तांना 5 घरांच्या चाव्या देण्यात आल्या. तर उर्वरित 61 घरे आज महाड पोलादपूर मानगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, महाडचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना वरंध विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, गावच्या सरपंच सौ पांडे यांच्या शासकीय अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार महोदयांच्या हस्ते 61 घरे लाभार्थ्यांना देण्यात आली. उर्वरित घरे देखील पावसाळ्याच्या पूर्वी देण्यात येतील असं सांगण्यात आलंय. यावेळी लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर दुःखद सुख पाहायला मिळत होते. तर पुनर्वसनात जवळपास 271 घरे बांधून देण्यात येणार असून लवकरात लवकर उर्वरित घरे देखील बांधून दिली जातील असं म्हाडाच्या अधिकारी वर्गाकडून सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये 40 घरांसाठी अजूनही जागा उपलब्ध नाही, तर शासनाने जागा उपलब्ध करून दिल्यास येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी सर्व घरे आम्ही दरडग्रस्तांना सुपूर्द करणार असल्याचं म्हाडाच्या वतीने आश्वासन देण्यात आलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. 21 आणि 22 जुलैला महाप्रलय आला आणि या महाप्रलयामध्ये महाड तालुक्यातील तलिये गावातील कोंडलकरवाडी पूर्णपणे गाडली गेली होती. आपल्या पाठीमागं हा डोंगर दिसतो, या डोंगराखाली तलिये कोंडलकरवाडी होती आणि या कोंडलकरवाडीवरती पूर्ण दरड आल्यानंतर ही दरड त्या गावावरती आली आणि संपूर्ण गाव या ठिकाणी गाडलं गेलं होतं आणि जवळपास 80हून अधिक निष्पाप या दरडीखाली गाडले गेले होते. त्यानंतर शासनाने या गावाचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि जवळपास 2 वर्षाच्या कालावधी नंतर का होईना पण या ठिकाणी आता पुनर्वसन होतं आहे आणि या ठिकाणी 66 घरं आपण पाहतोय. ही घरं सुसज्ज अशी घरं या ठिकाणी आज काल शासन आपल्या दारी, शासनाच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी 5 चाव्या हस्तांतरित करण्यात आल्या. आज या ठिकाणी राहिलेल्या ज्या 61 चाव्या आहेत, या 61 चाव्या महाड पोलादपूर मानगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते हस्तांतरित करण्यात आल्या आहेत, त्यांना देण्यात आल्या आहेत. यावेळी त्या ठिकाणच्या नागरिकांच्या कुठंतरी त्यांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरती दुःखद आनंद का होईना पण दिसत होता. त्याचप्रमाणे हा जर संपूर्ण प्रकल्प पाहिला तर हा 271 घरांचा आहे आणि 65 घरं या ठिकाणी हस्तांतरित झालेत. मात्र उर्वरित घरं ही देखील आम्ही येत्या पावसाळ्या अगोदर पूर्ण नागरिकांच्या ताब्यात देऊ, ग्रामस्थांच्या ताब्यात देऊ असं या ठिकाणी आमदार महोदय त्याचप्रमाणे म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
जी 66 घरं पूर्ण झालेली आहेत <clears throat> ती 66 घरांचं वाटप काल आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते प्राथमिक स्वरूपामध्ये 5 लोकांना त्या चाव्या देण्यात आल्या. उर्वरित ज्या राहिलेल्या लोकं होती 61, त्यांना आत्ता आम्ही प्रांत, तहसीलदार यांचे मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी, त्यानंतर आमचे बांधकामचे देशमुख, इथले सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या राहिलेल्या उर्वरित 61 लोकांच्या चाव्या तो वाटप आता आपण केलेला आहे आणि त्यांना आज त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी मुभा दिलेली आहे की त्यांनी सुखी समाधानाने राहावं यासाठी आजच्या या चाव्या वाटप.
होती.
ते आता घरांची कामं चालू झालेली आहेत. ह्यांना घरच नव्हती, गेली 2-2.5 वर्ष कंटेनरमध्ये राहत होती ती लोकं, ती आता त्या घरामध्ये जातील. जे भाड्याने राहत होती किंवा काय त्यांना घरच नव्हतं ते येऊन आता राहतील आणि बाकी ज्यांची गावातनी घरं आहेत ते आता ही परिपूर्ण झाली का त्यांना त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट करू.
तळेला आता इथे जे घरं आम्ही ग्रामस्थांना सुपूर्द करतो, जे लाभार्थ्यांना सुपूर्द करतो, ते टोटल 66 घरं आहेत आणि 66 धरून एकूण 271 घरं बांधायचा कार्यक्रम आहे आणि तो बहुतेक आम्ही म्हणजे जूनपर्यंत पूर्ण करायचा आमचा विचार आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे तिथं थोडीशी अडचण येते, म्हणजे 44 ना? 44 घरांची जागा फक्त आम्हाला मिळालेली नाही. ती जागा मिळाली की त्याच्यावर पण आम्ही लगेच जोर देऊन हे काम येणाऱ्या पावसाच्या अगोदरच पूर्ण करायचा आमचा मानस आहे, आमचे प्रयत्न आहे.
आता सध्या कशा पद्धतीने आपण ही घरे बांधून दिलेली आहेत नागरिक?
ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, लाईट वेट म्हणजे भिंतींची ही घरं आहेत. आणि पावसाळा पूर्ण आम्ही बघितलं, पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाहेरून म्हणजे लिकेज नाही आहे, बाहेरून म्हणजे आतमध्ये गेलेलं लिकेज नाही आहे. थोडासा सुरुवातीला प्रॉब्लेम झाला, जे पत्रेवर लावले होते त्याच्यामुळे ते लूज राहिले होते, त्याच्यामुळे तो इश्यू झाला होता, पण तोही पूर्ण आम्ही काढला. त्याच्यानंतर मेजर पाऊस झाला, त्या मेजर पावसामध्ये कुठल्याही प्रकारचं लिकेज आतमध्ये गेलेलं नाही.